त्याच्यामुळं माझ्या आईला आणि मला काही लोकांपासून, रक्तांच्या नात्यापासून त्रास आहे, म्हणून आता कायदेशीर मार्गाने मी त्यांच्या विरोधात उतरलेली आहे. काही आपल्याच लोकांमुळे मला इतका त्रास होत आहे, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की मला या घरात राहायचं नाही आहे. आणि मला राहायचं नाही आहे म्हणून असं नाही आहे की मी माझ्या आईला एकटं सोडून जाणार आहे. खूप दिवसापासून मी हा निर्णय घेतला होता घर सोडण्याचा. स्वराला, स्वराजला आणि नवऱ्याला खरंच मिस केलं की लोकांची फॅमिली किती छान आहे की पूर्ण कोणताही.
31st दिवशीचा हा व्हिडिओ आहे, जिथं मी प्रोग्रामला गेली होती. त्या दिवशी म्हणजे आईची खूप तब्येत खराब झाली होती आणि त्याच्यामुळे माझ्या रक्ताच्या नात्यांनी माझ्या आईला आणि मला धोका दिलेला आहे. आणि ॲक्च्युली आम्हाला फसवण्यासाठी किंवा आम्हाला जीवे मारण्याच्या किंवा मारून टाकण्याच्या पण धमक्या देण्यात आलेल्या आहे. त्याच्यामुळे माझ्या आईच्या आणि माझ्या सेफ्टीसाठी मी एक म्हणजे महिला आयोगाकडे केस टाकलेली आहे आणि त्याच्यात रक्ताचे आणि यूट्यूबचे पण लोक मी टाकलेले आहे.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर नवीन वर्षाची नवीन घरात आपण सुरुवात करणार आहे आणि अशा काही गोष्टी असतात ना, तर कसं आहे, बोलायचं भरपूर आहे, भरपूर काही शेअर करायचं आहे, परंतु असं म्हणा की नाही शेअर करू शकत, समजून जा, बरोबर. मी फक्त एवढंच सांगणार आहे की ज्या बाईचा नवरा तिच्या मागे खंबीर असतो ना, खंबीरपणे उभा असतो, त्या बायकोला कोणीही त्रास देताना दहादा विचार करते. मी स्वतःला एवढं स्ट्रॉंग केलेलं आहे आणि स्ट्रॉंग मी करत राहते. एवढे माझ्यावर संकट येतात, परंतु माझे स्वामी नेहमी मला त्याच्यातून बाहेर काढतात. माझ्याकडे काम एवढं आहे की मी सांगू नाही शकत, इमानदारीने मी सांगतोय. बघा आली फक्त, तर हे पार्सल माझ्या इथे येऊन पडलेले आहे. हे तीन, अजून हे तीन राहिलेले आहेत. हां बेटा थांब. आणि हे बघा, परंतु काही आपल्याच लोकांमुळे मला इतका त्रास होत आहे, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की मला या घरात राहायचं नाही आहे. आणि मला राहायचं नाही आहे म्हणून असं नाही आहे की मी माझ्या आईला एकटं सोडून जाणार आहे. खूप दिवसापासून मी हा निर्णय घेतला होता घर सोडण्याचा, परंतु काही कारणं होते की ज्याच्यामुळे मी सोडत नव्हते. परंतु आता माझ्या जवळच्या सर्व फ्रेंड्स लोकांसोबत मी बोललेली आहे आणि सर्वांनी मला सजेशन दिलेलं आहे की ज्या घरात आपल्या मनाला शांती नसेल, ज्या घरात आपण काम आपला कामाहून आपल्या डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला असेल. माझी चूक एवढीच आहे की मी माझा टॅलेंटचा वापर केला. मी आज घरी बसून पैसे कमवत आहे, ते माझ्या जवळच्या लोकांना म्हणा किंवा कोणाला खपवत नाही आहे, चालत नाही आहे, म्हणून मला मानसिकरित्या टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत आहेत.
फक्त माझ्याकडे दोन मुलं आहेत माझ्या पाठीमागे, म्हणून मी शांत आहे, नाही तर मी प्रत्येकाला उत्तर देऊ शकली असती. परंतु मला कोणासोबत भांडायचं नाही आहे, कोणावर बोलायचे नाही आहे. बस एवढंच सांगायचं आहे की मी माझ्या आयुष्याची सुरुवात नवीन घरात करणार आहे. ओके, तर चला करूया आजच्या कामाला सुरुवात.
स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सध्या माझ्या घराचं काम चालू आहे, म्हणजे हे घर मी विकत आहे. तर लोकांचा गैरसमज होत आहे की मला घरातून काढून देत आहे किंवा हे ते. तर अशा फालतू आणि अशा भुंकणाऱ्या कुत्र्यांना मला उत्तर द्यायची काही गरज नाही आहे. मला लोकांना एकच विचारायचं आहे, ज्या आईने तुम्हाला लहानाचं मोठं केलं, राहायला घर दिलं, तुमचं लग्न करून दिलं, आता तुमची बायको आली किंवा हे झालं तर तुम्ही त्या आईला जीवे मारण्याची धमकी दिली किंवा तुमच्या आईला कोणी जीवे मारण्याची धमकी दिली, भावाने म्हणा किंवा कोणी म्हणा, तर तुम्ही गुपचूप पाहत बसाल का? नाही पाहत बसाल ना, काही ना काहीतरी तुम्ही करणारच ना. म्हणून मी सुद्धा तेच केलेलं आहे की वारंवार भांडणं झाल्यापेक्षा माझ्या आईला बीपीचा प्रॉब्लेम आहे आणि भांडणं झाले की तिचे हातपाय कडक होतात आणि डायरेक्ट ती चक्कर येऊन पडते. त्याच्यामुळे हे वाद होऊ नये, त्याच्यामुळे मी आणि माझ्या आईने हे घर सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि रोज रोज तेच ते तेच ते भांडण, धमक्या देणे, तुम्हाला आम्ही असं करू, तुम्हाला आम्ही तसं करू. अरे एखादा दुसरा व्यक्ती असला ना तर व्यक्ती निदान भांडणं तरी करते, पण किती लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की ज्या नात्यांनी तुम्हाला जन्म दिला, राहायला घर दिलं, प्रत्येक सुखदुःखात तुमची साथ दिली, आज 10 लोकांच्या म्हटल्यावरून घरात भांडणं झाले, वादविवाद झाले, भरपूर काही झालं. परंतु आपण कोणालाही कोणत्याही लोकांना दोष देऊ शकत नाही, कारण ते म्हणतात ना, आपलं ढोर जर व्यवस्थित नसेल तर दुसऱ्याला काय बोलून फायदा आहे, बरोबर ना? तर तसं काही आमच्या घरात सुरू आहे, फॅमिली प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं मी सरळ सरळ माझी आई विधवा आहे, निराधार आहे, त्याच्यामुळे अशा आईला जर आपण मारलं तर कायद्यानुसार सुद्धा त्या आईला घरातून काढण्याचा अधिकार आहे. ॲक्च्युली जर मी सुद्धा माझ्या आईचं ऐकलं नाही तर माझी आई मला सुद्धा घरातून काढू शकते.
चला, हा बघा, हा ड्रेस जो आहे ना हा मीशोकडूनच स्वराजला आलेला आहे. खूप छान पॅन्ट आहे बघा, टी शर्ट खूप छान आहे. तर याचा व्हिडिओ बनवायचा होता तर स्वराजने शूट केलेला आहे, खूप छान. कसा हा पण घालायचा आपल्याला. ओके, चला तर आता आम्ही दुसरा शूट करतो पटकन. तर आज कसं सकाळपासून काही माझं डोकं व्यवस्थित लागत नाही आहे, तर स्वराजचे व्हिडिओ वगैरे मी शूट केले आणि मी टेन्शनमध्येच होती. मग माझ्या एका मैत्रिणीचा कॉल आला आणि तिने मला भरपूर समजावून सांगितलं की हे घर सोडू नको, मी सांगते तसं आपण करूया. तर तिने एक मला सल्ला दिलेला आहे, त्याच्यानुसार आम्ही आता काम करणार आहोत. ठीक आहे, परंतु घर तर मी विकणार आहे एवढं 100% आहे. माझ्या मोठ्या भावासोबत वगैरे बोलून घेते मी आज. तर आईला माहीत आहे, कारण या याच्यात माझा सपोर्ट माझ्या आईला आहे आणि आईचा सपोर्ट मला आहे. तर आईने स्वयंपाक वगैरे केला, कारण मी टेन्शनमध्येच होती सकाळपासून, मी कॉलवरच बोलत आहे. तर आईने स्वयंपाक वगैरे केला, स्वयंपाक वर आणून दिला. स्वराज बेटा इथं जेवण करत, तर स्वराज इथं जेवण करत आहे, बघू शकता. हाय कर स्वराज, या म्हणा जेवायला.
तर आता माझी सर्व कामं आटोपलेले आहे, बघू शकता क्लिनिंग वगैरे आटोपलेली आहे. आता मी जाते आंघोळीला आणि स्वराजला झोपी लावते, म्हणजे झोपून देते, तोपर्यंत तो झोपून राहते. तर चला चला आता 31stची तयारी करायची आहे. वॅक्स करते हाताचं आणि थ्रेडिंग करते मस्त. ओके चला फ्रेंड्स, तर मी रेडी झालेली आहे हॅपी न्यू इयरच्या पार्टीमध्ये जाण्यासाठी. तर स्वराज राहणार आहे घरी. हॅलो स्वराज, लवकर जेवण करून झोपून जायचं आजीसोबत. हा इकडे ये, कमी ये, मला एक पप्पी दे गोडवाली. मम्मा कशी दिसत आहे?
सुंदर.
सुंदर दिसत आहे.
मी कुठे कुठे चालली तू?
मी येते पटकन हा, न्यू इयरची पार्टी आहे. ओके, लवकर झोपून राहायचं आजीसोबत.
हा.
शाळा आहे ना सकाळी, मम्मा येते लवकर. बाय बाय कर मम्माला.
Bye bye mamma.
तर चला मी निघते आता, खूप उशीर झाला. पिलू
पिल्लू bye bye mamma.
Thank you.
Thank you mamma.
येऊ का मी?
आयु मम्मा. Bye bye.
चला, आई आणि स्वराज घरी थांबणार आहे आणि मी निघणार आहे.
इव्हेंटची
चला तर आम्ही फायनली इथं आलेला आहो आणि इथं
यांनी पण केलेले आहे.
आमच्या इथं समजा ते अरे चाबी
इथं करा ते.
हॅलो मॅम, कुठले आहात तुम्ही?
चाब्या कशा काय आल्या? चला जाऊ का आम्ही अंदर?
अच्छा सर तुम्ही?
Hello sir, Nagpur.
अच्छा, तर चला आधी आम्हाला हे एंट्री मॅन
कंटिन्यू एक मिनिट.
आहे मॅडम.
हां thank you. हे बघा टॅग वगैरे आपल्याला भेटलेला आहे. चल ये पटकन, चाबी तुझ्याकडे आहे हा, व्यवस्थित ठेवशील. पहिल्यांदा बाबा घाबरत घाबरत रस्त्यानं खूप भीती लागत होती मला. मी एकटी होती, कोणी सोबतीला नव्हतं, तशी कशी तरी घाबरत घाबरत मी इथपर्यंत आली, माहिती आहे का.
आणि त्या दिवशी आई भरपूर रडत होती, त्याच्यामुळे माझा पण दिवस खराब केला. मग मी स्वराजचे जे प्रोडक्ट होते त्याचा व्हिडिओ वगैरे केला. नंतर आम्ही महिला आयोगाकडे गेलो, तिथं सर्व तक्रार सांगितली की असं असं पद्धतीने आम्ही म्हणजे भावाला मदत केलेली आहे, घर बांधायला मदत केलेली आहे, कानातले दिले, पैसे दिले, परंतु आज तो ड्रिंक करून येतो, आम्हाला त्रास देतो, मारण्याच्या धमक्या देतो आणि अश्लीलरित्या आम्हाला शिवीगाळ तर करतोच, परंतु आमच्या चरित्र्यावर सुद्धा बोट उचलतो की जे की संपूर्ण खोटं आहे.
पीपल के पतीले में पपीता पीला पीला, पीपल के पतीले में, पीतल के पपीते में, पीतल के पतीले में पपीता पीला पीला, पीतल के पतीले में पपीता पपीता पपीता. No no no.
नंतर त्या महिला आयोगाने ते संपूर्ण ऐकलं, केस लिहून घेतली आणि त्यांनी स्वतः आईला सांगितलं की घर तुमचं आहे, त्याच्यामुळे तुमचे मुलं जर तुमचा सांभाळ करत नसेल आणि तुम्हाला जर त्रास देत असेल तर तुम्हाला घराला लॉक लावून त्यांना बाहेर काढण्याचा संपूर्णपणे अधिकार आहे.
त्याच्यामुळं मी आता कायदेशीररित्या सर्वांना उत्तर देणार आहे आणि एका अर्जात तर मी सगळ्यांची नावं टाकलेले आहे. कारण कसं आहे, वारंवार जर आपल्याला त्रास दिला आणि आपण तो सहन केला ना, तर लोक त्याचा जास्त फायदा उचलतात. तर ही तुम्हाला माहिती आहे की मी यांची ॲड केली होती इन्स्टावर, कारण आमच्या इथलं पंख गेम झोन आणि रेस्टॉरंट आहे. तर त्याच्यामुळं यांनी म्हणजे बोलावलेलं होतं आणि संध्याकाळची पार्टी होती. आणि मनीषाचे पण वारंवार कॉल चालू होते की ताई, तुमच्या घरात खूप वाद सध्या चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं फ्रेश मूड करून या. नंतर मग आम्ही अर्ज वगैरे देऊन आलो आणि अर्ज दिल्यानंतर मग मी जाण्याची तर इच्छा नव्हती, पण आईने माझा चेहरा बघितला की मी खूप टेन्शनमध्ये होती, कारण आईला टेन्शनमध्ये बघून ना माझं टेन्शन जास्त वाढतं हे. त्याच्यामुळं आई बोलली की मी स्वराज आणि मी झोपून जातो, तू पार्टी अटेंड कर. तर नंतर मग यशसोबत मी पार्टी अटेंड करायला गेली. तिथं भरपूर मजा आली, डान्स वगैरे झाला. 12 वाजता त्यांनी बलून वगैरे फोडले, फटाके फोडले.
Maharashtra. Maharashtra, right.
अशा पद्धतीने इंग्रजी नववर्ष साजरं झालं. इथं यश आला होता माझ्यासोबत आणि यशलासुद्धा माझ्या घरी सध्या काय सुरू आहे हे सर्व माहिती आहे, मनीषालासुद्धा सर्व माहिती आहे. आणि ते तर हेच म्हणतात की ताई, तुम्ही एवढ्या प्रॉब्लेममध्ये एवढं कसं काय हँडल करता आणि एवढं लोकांना हॅपी कसं दाखवता. कारण कसं आहे, आपण लोकांना कितीही दुःख दाखवलं तरी ते हेच बोलतात की हे खोटं आहे, असं आहे, तसं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटते, जरी आपले रक्ताचे नातं असेल परंतु त्यांचा जर आपल्याला त्रास होत असेल तर चूप राहणे म्हणजे मूर्खपणा आहे आणि वारंवार आपल्या त्या शांततेचा गैरफायदा घेतला जातो. तर चला, आम्ही वाईट आहे ना, आम्ही काहीही करू शकतो, आम्ही नीच थराचे आहोत, तर ठीक आहे ना, आमच्याच्याने जे होते ते कायदेशीर पद्धतीने आम्ही करणारच आहोत. कारण आम्ही कोणाचा मार खाऊन घेणारे नाही आणि चुकीच्या लोकांना समर्थन आणि तुमच्या पायाजवळ तर आम्ही येणार नाही, हे मी पुन्हा एकदा सांगते.
फ्रेंड्स, तर आता रात्रीचे 1 वाजलेले आहेत. हॅपी न्यू इयर आपण साजरं केलेलं आहे, जेवण केलेलं आहे, खूप एन्जॉय पार्टी केलेली आहे आणि गिफ्ट मिळालेलं आहे. आणि हे गिफ्ट का बरं मिळालं होतं की सासूबाईसोबत सेल्फी असेल तर दाखवा आणि गिफ्ट घ्या, तर त्याच्यामध्ये हे गिफ्ट भेटलेलं आहे. तर आता चला, आपली गाडी आपण काढूया, खूप लेट झालेला आहे.
तर नंतर मी पार्टी अटेंड केली आणि मला रात्रीचा 1:30 वाजला घरी यायला. मला सोडून द्यायला यश आणि ते एक दादा आले होते, ते घरी गेले आणि मी घरी आली. मी घरी आली तर स्वराज आणि आई मस्तपैकी झोपलेले होते आणि आज कायदेशीर प्रक्रिया केल्यामुळे आईलासुद्धा बरं वाटलं आणि ती शांत झोप.
तर आता रात्रीचे 2 वाजत आहे, म्हणजे 1ला पार्टी संपली, 1:30पर्यंत मी घरी आली आणि यशने म्हणजे मला घरापर्यंत सोडून दिलं, म्हणजे आमच्या एरियात मी एंट्री करतो तिथपर्यंत आणून मला सोडून दिलं. आणि खरंच बहिणीसारखं खूप मला तो जपतो. आणि त्याच्यानंतर मग आईमुळे मी माझं ते फंक्शन अटेंड करू शकली.
आणि तिथं ना सर्व फॅमिली बघितली तर स्वराला, स्वराजला आणि नवऱ्याला खरंच मिस केलं की लोकांची फॅमिली किती छान आहे की पूर्ण कोणताही ते फंक्शनसोबत हे करतात, परंतु आपलं नशीब काय सांगता येत नाही. सो असो, आजच्या दिवसाची सुरुवात खूप वाईट झाली होती माझ्या, म्हणजे मला सुचत नव्हतं की बस मी एकच सांगू इच्छिते तुम्हाला की जेव्हा आपण रणांगणात युद्ध करण्यासाठी उतरतो तेव्हा बघावं नाही लागत की युद्ध करणारा हा आपला नातेवाईक आहे की रक्ताचा आहे. जर त्याने त्याची पातळी सोडली तर आपणसुद्धा आपली पातळी सोडायला पाहिजे आणि त्याच्यावर वार करायला पाहिजे. तर त्याच्यामुळं माझ्या आईला आणि मला काही लोकांपासून रक्तांच्या नात्यापासून त्रास आहे, म्हणून आता कायदेशीर मार्गाने मी त्यांच्या विरोधात उतरलेली आहे. मी यूट्यूबवर ते शेअर नाही करणार आहे कोण आहे काय आहे, परंतु एवढंच सांगणार आहे की माझ्यावर जे काही आरोप लावण्यात आलेले आहेत त्याचा तुम्हाला खूप मोठा दंड मी देणार आहे बस. कारण मी आजपर्यंत प्रत्येकाला मदत केली, चांगल्या कामासाठी केली, परंतु आज जर त्याचं मोल तुम्ही मला या स्वरूपात देत असाल तर मी सुद्धा कायदेशीर प्रक्रियेनेच तुम्हाला उत्तर देणार, बरोबर? आता उत्तर उत्तर नाही, डायरेक्ट कायदेशीर उत्तर, ठीक आहे. कारण माझ्या आईचं जे दुःख आहे ते मला पाहावलं गेलं आणि खूप टेन्शनमध्ये होती माझी आई सकाळी मी उठली तेव्हा, म्हणून मग कायदेशीर मार्गाने मी तिच्या प्रश्नाचं सोल्युशन काढलेलं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग मी माझा कार्यक्रम अटेंड करायला गेली, कारण त्यांनी मला तिथं बोलावलेलं होतं. मला माझं काम बंधन करता येत नाही, ठीक आहे. तर असा झाला आजचा दी एंड. तर आता मी झोपते, चला बाय बाय. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
माझ्या आईची BP low होते म्हणून मी माझ्या आईला घेऊन दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होत आहे आणि लवकरच हे घर विकत आहे.